मॉर्निंग सर्वांना, सर्वांना माझ्याकडून हॅपी दिवाळी. उजड दिसतोय का नाही? तर मस्तपैकी सगळ्यात आधी मी पहिली आंघोळ केली. तर आता दुसरी कोण गेलाय दुसरीला?
काय?
आंघोळीला.
मी जाते.
तुम्ही चालले? आई चालल्यात आता दुसरी. ताईंचं काय चाललं बघू आपण. ताईंची रांगोळी चालली. तर म्हटलं तू आंघोळ कर, मी रांगोळी काढते. चला रांगोळी बघते. ताईंची चालली रांगोळी. कुंकू लावते. चला, कशी दिसते? छान काढली.
चांगली काढली.
मस्त काढली.
साधी आपली.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali. आई कुठं?
पारूसच आहे.
<laughs> मी ते केली बाबा. हॅपी दिवाळी.
तुझी?
केली आंघोळ.
केली का?
चालली मस्तपैकी.
रांगोळी चल रही हमारी, साधी सिंपल.
साधी सिंपल आहे पण चांगली. मला तर ही पण नाही यायची.
होय, कसं काय?
म्हणजे येईल पण बोटान नाही येणार.
मग कशाने?
त्या नरसाळ्याने.
मला नरसाळ धरतच नाही येत. माझा ये प्रॉब्लेम है, मुझे नरसाला आता ही नहीं इधर पकडता.
चला, कशी दिसते मी? कुंकू लय मोठं लागले. चला, आता सगळ्यांच्या आंघोळ्या बाकी आहेत. माझे झाले म्हटलं मला स्वयंपाकाला लागावं लागेल. तर चहा ठेवते. चहा चपात्या करते, कारण भूक लागते पोरीने सकाळ सकाळ नाश्त्यासाठी. तर मग आता हे करते, चपातीची तयारी करते. चहा चपातीचा नाश्ता झाला म्हणजे टेन्शन नाही. नाश्त्याच्या चपात्या. आणि मग अजून ही काय आले नाहीत. हे बोलले मी फोन करतो डायरेक्ट, त्याच्यामुळे बोलले ठीक आहे. सरप्राईज द्यायचं असेल काहीतरी त्यांना, लवकर न सांगता येऊन सरप्राईज द्यायचं असेल तर. चला, आवडते पटापटा व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर चला, आवडते पटापटा. पीठ लय मळावं लागतं बरं का. पण हे मला अंदाज कळला नाही आता, लय दिवस झाला अंदाज राहिला नाही मला. त्याच्यामुळे आता एवढं घेते, अजून थोडंसं घेते, कमी नको पडायला. आहे की ना, बरोबर की नाही? नाश्त्यालाच संपतील पटपट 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 पटपट. मला अंदाज कळला नाही, तर एवढं मळते मी थोडंसंच. लय दिवस झाला अंदाज नाही राहिला.
मळले 10ला मळून आता. तर चला, मस्तपैकी चहा ठेवते सगळ्यांसाठी आणि चहा पिऊन घेते. चहा पिल्याशिवाय माझ्या घशाची कोरड जात नाही. चहा पिल्याशिवाय मला काम सुचत नाही. त्याच्यामुळं आधी मी चहा घेणार आहे. मग चहा पिला जरा एनर्जी आल्यासारखं होतं. दूध तापते दोन गॅसवरती. ही खिडकी. त्यात दूध टाकत आहे थोडंसं.
कशात?
त्याच्यात.
याच्यात?
हां.
इसक्यात कस काय पिशक्यात दूध
दूध.
टाकू का?
हा, दूध.
दुधाने हे होईल मा
हा, तिखट होईल.
वासच नाही. मी घेणार होते पण वासच नाही. पण पहिले उठण्याचा किती भारी वास यायचा.
पहिला
ओरिजिनल नाही रे पण.
पहिला असा मेहंदीचा उठण्याचा.
आता नाही वास येत थोडं. वास नाही येत.
चंदन बिंदन टाकायचं.
चंदन कसलं? चंदन.
गुड मॉर्निंग बाबू, गुड मॉर्निंग. अयो, कुणाच आहे? तुझी मेहंदी दाखव. तर तुला मेहंदी काढली मी.
उठ ना. आंघोळ करायची आधी.
चल, दात घासायचे.
घास घास दात. आधी नाश्ता करून घे.
दरम्यान ठेवून दे. आई, प्रिशालच्या हातामध्ये असेल का?
हा, तिथे दात घासावा लागतो.
दात ना. हा, चपाती बनवते दोन पटकन, त्यांना भूक लागली.
ये रे.
तर चला, चपात्या करून घेते पटापटा, मग आपण गप्पा मारूया नंतर. मस्तपैकी सगळ्यांना भूक लागली, नाश्ता करायचा.
साबण घ्यायचे वर.
त्याच्यामुळे नवीन काल बेलणं आणले. हे बघा, काल नवीन बेलणं आणले मस्तपैकी.
बनेल पडलं
छान आहे ते लाटायला. पाणी देऊ हो माझं बाळ.
इथं समोर राखतो.
जाळी वगैरे काही नाही का?
तुम्ही हळद नाही टाकली याच्यात?
नाही. जाळी वगैरे काही नाही का?
नाही.
क्यू.
जाळी कुठे आपल्याकडे? तर चला, मस्तपैकी ताईंचं चाललंय कारल्याची रेसिपी मस्तपैकी. यात हळद टाकली असते ना ताई, कडूपणा सर्व गेला असता.
हे पाणी टाका वरनं.
हा, हळद आणि ते केले ना, हळद मिठानी सगळं कडूपणा निघून जातो. चाललंय हळद कारलं मला आवडतं बरं का, कारलं मस्त लागतं. तुम्हाला आवडतं कारल्याची कारलं?
ह्यांना आवडतं.
काय फक्त म्हणतो माणूस माणूस कारलं कडू लागतं कडू लागतं, पण ते बनवण्यावरती मग ते छान लागतं कधी कधी. ते सफेद कारलं बी ना अजून एकदा पण खाल्लेलं सफेद कारलं असतं सफेदवालं.
सफेद खूप चांगलं लागतं.
तर आता ताई कुकरमध्ये मस्त उकडायला टाकतात,
त्या दिवशी मी सफेदच बनवलं.
उकडायला टाकतात. त्यांना शेंगदाणे भाजायचे म्हणून मी दिला एवढा मोठा गॅस मोकळा करून दिलाय.
ते ना मग.
तर मी देते वेदांतला नाश्ता. गाडीवर चक्कर मारायची आम्ही अजून गाडीला हात पण नाही लावला. गाडीवर हात चक्कर मारायची. उद्या उद्या निवांत असं
काय काय करायचंय उद्या?
चक्कर मारायची. एक बाई म्हणती एकदा मुंबईला म्हणजे दिसली ती, तुम्ही घर बदलले का? कारण तुम्ही वेगळ्याच घरात कधी कधी दिसताय. आता आपण लय दिवस झाले तुमच्याच घरामध्ये रील्स बनवतोय ना, तर ते म्हणजे तुम्ही रूम बदलली का?
हा.
म्हटलं नाही. मग आता ते वेगवेगळं दिसतंय. पहिले तुम्ही किचनमध्ये काढायचे ना व्हिडिओ, म्हटलं नाही आता किचनमध्येच असते.
हा हा.
चला आपण रील्स पण काढू ना एखादा.
काढू ना.
चला मी नाश्ता देते, भेटूया लवकर.
एखादा कशाला सगळंच काढू.
हा ना हा पण बसेल का त्यात?
एखादा कशाला.
नाही तर सगळं खाली पडल.
काय
उतू नाही जाणार.
गेलं तर गेलं, जाऊ दे की.
चला खाल्ली काय?
हम्म. थोडीशी.
तुला देऊ?
हा, आता नाही अजून पलवी दादा.
चहा पत्ती लय पडली रुपाली चहा.
कुठं
चहा. ए वेदू, चल.
बघतोय आम्ही सगळेजण वाट.
चल.
छान आहे ते.
दे दे तिकडं चल.
बघ मोबाईल साठी नाश्ता सांग.
वेदांत, खाऊन घे, गार होईन. वेदांत.
काय करतोय?
दांत, वेदांत. लगेच तापले, हे झाले, गरम झाले. हे भाकरी, मी भाकरी केल्या आता मस्तपैकी. चपात्या झाल्या, भाकरी केल्या. आता आम्हाला नाश्ता करायचा. ताटात देऊ, नाश्ता करायचा. मग झालं, नाश्ता केल्यावर मग बाकीचे जगा भांडे वगैरे घासायचे पटपट. ताटात देऊ. कुणी आणले होते पॉपकॉर्न? जिजूने आणले होते, बाहेरून आणलेले. तर चला, पॉपकॉर्न नाश्ता करायचा. ताई कुठे गेले काय माहिती. नाश्ता करून घेतो. त्यांनी मस्त कारल्याची भाजी केली आणि थांब ना, देते देते, जायचं.
ये इकडे
हे आलेले आहेत. नाश्ता झालाय, आता पोटोबा झालाय.
आता येतो बा.
नाही, सकाळी विठोबा पण झालाय.
झालाय का?
हा, आता का कुंकू लावले. पोटोबा झालाय, आता कामोबा करायचा बाकी. कामोबा.
कामोबा करा आता.
तर किती राहिला कामाचा पसारा. आता ताई शंकरपाळ्या बनवणार आहेत आणि त्यांना म्हटलं आम्ही सर्व तोपर्यंत आवरून घेतो, म्हणजे पटपट होईल. आणि प्लस आपल्याला करायचं आहे पुरणपोळ्याचा स्वयंपाक.
काय काय करायचंय आज?
किती वाजले? 11:15 वाजलेत. आहे का नाही? खायचं का?
नाही बाबा, बस आता.
बालुशाही गोड लागली.
नाही, खुरमा आहे आता.
मी आधी प्रिशा त्यांना आंघोळ घालते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता काम करते पटापट. हे आलेले आहेत दाखवून.